नमस्कार श्रोते हो, आपण ऐकत आहोत प्राध्यापक म वि दिवेकर यांच्या सर्पपुराण या पुस्तकातून रखवालदार ही कथा. या पुस्तकामध्ये सर्पमित्र असलेल्या प्राध्यापक म वि दिवेकर आणि सापांच्या मैत्रीपूर्ण प्रेमाची अद्भुत आणि विलक्षण कथा आहे. याआधी पहिले तीन भागसुद्धा जर तुम्ही ऐकले नसतील तर तुम्ही नक्की ऐका आणि या विलक्षण मैत्रीचा आनंद घ्या. मला शहरातच नोकरी लागली. चांगली होती, प्रतिष्ठेची होती. जगरहाटीनुसार घरच्यांनी लग्नाचा तगादा लावला, पण मी विचारच केला नव्हता. आजी तर हात धुवून पाठी लागली होती. डोळे मिटायच्या आत तुझे दोनाचे चार होऊ दे म्हणत होती. सुट्टीत मी घरी आलो होतो. नेमकी त्याच वेळी आमच्या घरी कोणीतरी पाहुणी दिसली. सुंदर, तरुण, खानदानीपणाचं तेज असलेली. पाहता क्षणी काळजात लख्खन चमकून गेलं. आईनेच सांगितलं, पाटलीनबाईंची धाकटी बहीण जयू शहरात शिकायला आहे, सुट्टीत आली आहे बहिणीकडे. जयूने हसून मला नमस्कार केला आणि कळलं तिचं नाक चाफेकळी, दात शुभ्र मोत्यासारखे, गालावर तो तीळ, गुलाबी ओठ, अरेच्चा हे सगळं. आणि माझ्या मनात तरंग, भुईभुई उडणारे कारंजे, नक्कीच काहीतरी होतं खास. पण असा विचार करणंही अयोग्य होतं, कारण तिचं पाटलांचं घराणं, सगळीच प्रतिष्ठित, वतनदार आणि वजनदार मंडळी. जातीतला झालो म्हणून काय झालं, गरीब तो गरीबच ना. पण काळजात ठिणगी पडत होती. पाहता क्षणी जयूसारखी नव्हे तर जयूच माझी जीवनसाथी व्हावी असं वाटायला लागलं. आणि त्यासाठी भलेही कदाचित तो माझा मित्र यासाठी मला मदत करेल, निश्चित करेल. दुसऱ्याच दिवशीची गोष्ट. तसे उन्हाळ्याचे दिवस होते, मात्र बागायती शेती असल्याने सगळीकडे हिरवंगार होतं. ऊस, भुईमूग, जनावरांसाठी घास, बांधांच्या दोन्ही अंगांनी वाढलेलं गवत, विहिरीजवळच्या चिंचेला लागलेली आकडेदार चिंचेची बोटकं, दुपारचा गार वारा आणि झाडाखालची सावली. निवांत बसलो होतो, पेंगुळलो होतो आणि तेवढ्यात ती दिसली. बांधावरून हळुवारपणे पावलं टाकीत, तोल सावरीत इकडे तिकडे पाहत येणारी ती दिसली. तसा चटकन उठून उभा राहिलो. नक्कीच जयू होती. दूरवरूनही स्पष्टपणे ओळखू येत होती. तिचं हळुवार चालणं, लयबद्धपणे. माझं काहीच खरं नव्हतं. कामातूनच गेलो होतो, पण ती येत होती माझ्याच दिशेने, कदाचित मला भेटण्यासाठी.
तसंही असेल किंवा नसेलही. काय सांगावं? मनाचा ठाव कसा घेणार? जयू बांधावरून विहिरीकडे येत होती. कदाचित तिने मला पाहिले असणार, कारण आता तिचं पाऊल वेगाने पडत होतं आणि त्यापेक्षाही कितीतरी वेगाने अधिक माझं हृदय धडधडत होतं. पण नेमकं त्याला मध्येच आडवं यायचं होतं. जयू येत असलेल्या बांधावर अचानक तो आला. कदाचित भुईमुगाच्या शेतातून आला असेल, पण बांध चढून एकदम वर आला आणि क्षणार्धात फणा काढून त्वेषाने मान डोलावत फुत्कार सोडायला लागला. मला पुढच्या प्रसंगाची जाणीव झाली आणि ताडकन उभा राहून एकदम ओरडलो, जयू थांब, पुढे तो आहे. जयू पण थांबली होती. तिच्याही ते लक्षात आलं होतं. वाट अडवून फणा काढून त्वेषाने फुत्कारणारा तो पाहताच ती एकदम गर्भगळीत झाली. तिच्या चेहऱ्यावर प्रचंड भीती होती. डोळे विस्फारले होते. हात कानांवर ठेवून ती मोठ्याने किंकाळी मारणार होती. बहुतेक किंकाळी मात्र तिच्या घशातच अडकली आणि उभ्या जागी ती कोसळली. मी वेगाने पुढे गेलो आणि जयूला धरलं. दोन्ही हातांनी आधार दिला, पण ती बेशुद्ध झाली होती. तसंच दोन्ही हातांनी उचलून घेतलं. एव्हाना तो बांधावरनं गायब झाला होता. माझं लक्षही नव्हतं. मला जयू महत्त्वाची होती. तिचा जीव महत्त्वाचा होता. तिला विहिरीजवळच्या चिंचेखाली सावलीत झोपवलं. तिचा पदर ढळलेला होता, तो व्यवस्थित केला आणि बादलीत विहिरीचं गार पाणी आणून तिच्या चेहऱ्यावर, डोळ्यांवर शिंपडलं. कानाजवळ तोंड नेऊन मी आहे जयू, घाबरू नकोस असं हलक्या आवाजात म्हणत राहिलो. पुन्हा पुन्हा पाणी शिंपडत राहिलो. जरा वेळाने तिने डोळे उघडले. हळुवारपणे इकडे तिकडे फिरवलं आणि मी दिसताच एकदम उठून ती दोन्ही हात गळ्यात टाकून रडायलाच लागली. मला वाचवा हो, तो नाग. ती रडत होती. तिच्या हातांची मिठी घट्ट होत होती. माझा शर्ट पार भिजून गेला होता. तिच्या पाठीवरून, केसातून हात फिरवीत मी तिला शांत करत होतो. जरा वेळाने ती सावरली. माझ्या गळ्यातली तिची मिठी सैल झाली आणि ती इकडे तिकडे पाहायला लागली. तुला काहीच झालं नाहीये, मी सांगितलं. त्या नागाला पाहून तू बेशुद्ध झाली आणि बांधावरच कोसळली असताना मी तुला पकडलं, इथे आणलं. त्या नागाने तुला काहीच अपाय केलेला नाहीये, तो निघून गेला. गार वारा सुटला होता. तिच्या चेहऱ्यावर केस येऊन वाऱ्यासंगे भुरूभुरू उडत होते आणि तिचा पदरही.
जरा वेळाने ती पूर्णपणे सावध झाली. पहिल्यांदा ती पदर सावरायला लागली. केस व्यवस्थित केले. माझ्याकडे पाहून गोड हसली. Thanks, तुमच्यामुळे माझा जीव. तिचं वाक्य तोडीत मी एकदम म्हणालो, पण एक जीव गेला त्याचं काय? तिला काहीच कळलं नसावं. म्हणाली, तो नाग तुम्ही मारलात? त्याला मी कसा मारणार, कधी मारणार? मी हसलो. मग जीव कोणाचा गेला? माझा हात छातीवर ठेवत मी म्हणालो, हा जीव गेला, पार खलास झाला. माझ्यात एवढं सगळं धाडस, एवढं बोलणं कुठून आलं कुणास ठाऊक, पण बोललो आणि तिच्याकडेच पाहत राहिलो. तिच्या चेहऱ्यावरचे हावभाव भाव नीट कळले नसतील कदाचित, पण तिची नजर खाली झुकली होती. गालांवर गुलाब फुलले होते. का मलाच भास झाला? का माझ्याच मनाचे हे सगळे खेळ होते? जयूचा जीव वाचवला, नागापासून वाचवला म्हणून पाटलाच्या घरच्यांनी माझे आभार मानले, पुन्हा पुन्हा मानले. जयूही आमच्या घरी रोज येत राहिली. आईशी आजीशी गप्पा मारत राहिली. तिची भिरभिरती नजर मला शोधत असल्याचा भास मला व्हायचा. मी समोर आल्यावर तिची नजर खाली वळायची. मी काकाला मनातलं सांगितलं आणि मला धक्काच बसला. काका सांगत होता की जयूचं लग्न ठरलेलं आहे, मोठी आसामी आहे, पोरगा सुशिक्षित आहे पण शेती करतोय, पाटलांच्या तोलामोलाचं घर आहे. मी मात्र खोल दरीत कोसळत होतो. हा धक्का मला सहन होणं शक्यच नव्हतं. एवढं सगळं व्यवस्थित जमवून आणलेलं, त्यासाठी त्या माझ्या मित्राची खास मदत घेतलेली, आणि तरीसुद्धा. पण हार मानून कसं चालेल? मला जयू हवी होती. तिने दुसऱ्या कुणाचं तरी होणं, छे, शक्यच नाही. त्यासाठी काहीही करायची तयारी. तो माझा मित्र होता, खास मित्र होता. अशावेळी त्याने उपयोगी नाही पडायचं तर कोणी? मला चैन पडत नव्हतं, माझं कामात लक्ष लागत नव्हतं. डोळ्यापुढे फक्त जयू होती. पण मी कामाला लागलो, जयूसाठी कामाला लागलो. आणि एक दिवस वाईट बातमी आमच्यापर्यंत येऊन धडकली. जयूचा भावी नवरा साप चावून मेला होता. मोटारसायकलकडे जात असताना रस्त्यावर आलेला नाग त्याच्या मोटारसायकलच्या चाकाखाली आला. घाबरून त्याची मोटारसायकलची पकड सुटली आणि तो पडला. पुढच्या चाकात अडकलेल्या नागाने त्याला पुन्हा पुन्हा दंश केला.
आणि तो गेला. पाच दहा मिनिटात सगळंच संपलं आणि त्या घटनेनं जयूचंही विश्व उद्ध्वस्त झालं. नाही म्हटलं तरी लोकांनी तिलाच दोषी ठरवलं. सगळंच विचित्र. गावात चर्चा झाली. खरं तर त्या नागाचा राग जयूवरच होता. केवळ माझ्यामुळेच ती वाचली होती. पण त्यासाठी दुसराच. लोक बोलत राहिले. जयू पुन्हा बहिणीकडे आली होती. खचली होती. पुन्हा पुन्हा मला विचारत होती, हे खरं असतं का? नाग असा बदला घेतो का? मी तिला समजावत राहिलो, तो केवळ एक अपघात, निव्वळ अपघात. साप कधीच डूख धरत नाहीत. फक्त माणसंच डूख धरतात. साप तर गरीब बिचारा. मी जयूच्या घरच्यांना समजावलं. तिच्या होऊ असलेल्या नवऱ्याच्या घरच्यांनाही समजावलं. पण उपयोग झाला नाही. सगळेच अशिक्षित, अंधश्रद्धेचा पगडा असलेली, न बदलणारी माणसं. काळ मोठं औषध आहे असं म्हणतात हे मला पटलं. पाच सात महिने निघून गेले. सगळंच निवळलं आणि एका शुभ मुहूर्तावर जयूने माझ्या जीवनात प्रवेश केला. मला वाट पाहावी लागली, पण नाईलाज होता. त्यासाठी माझ्या एका मित्राचा बळी गेला. जयू मला सांगत होती, लग्नाच्या पहिल्या रात्री लाजून तोंड झाकून घेणारी कानात कुजबुजत होती, त्या दिवशी विहिरीजवळ चिंचेखाली तुमच्या गळ्यात मिठी मारली. माझ्या अश्रूंनी तुमचा शर्ट भिजवला. त्या दिवशीच असा जोडीदार पाहिजे असं वाटलं होतं. जीवाला जीव देणारा, स्वतःचा जीव धोक्यात घालून मला वाचवणारा, मरणाच्या दाढेतनं बाहेर काढणारा असा जोडीदार हवा होता. आणि आता तो मिळालासुद्धा. मी अतीव समाधानाने हसलो. मनसोक्त हसलो होतो. मी सध्या खूप आनंदी आणि समाधानी आहे. मला पाहिजे ते मिळालं, मिळतच गेलं. त्यासाठी मला त्यांनीही मदत केली. तेच माझे खरे मित्र आहेत. लहानपणाचे प्रसंग अपवाद असतील. त्या काळात बालसुलभ औत्सुक्याने मी साप धरले असतील. पण पण निश्चितच ते निरुपद्रवी साप होते. कसलाही अपाय न करणारे. मला ते निश्चितपणे कळलं होतं म्हणून तर त्यांच्याशी मैत्री झाली. फणाधारी मात्र तसा नाही. त्याचा दंश सरळ यमसदनाला पाठविणारा. पण त्यालाही धरण्याचं कसब मला जमलं. उपजतचपणे जमलं. म्हणून तर मला पाहिजे ते मला मिळवता आलं. मनात असलेलं सगळं कसं व्यवस्थित जमून गेलं. तो म्हातारा सालकरी मला नकोसा झाला होता. त्याच्यावर राग होताच म्हणून तर तो गेला. नागाच्या दंशाने गेला. आणि मला त्रास देणारे ते टवाळखोर?
खरं तर अशी माणसं भित्री असतात. सापांविषयी उपजत अशी भीती सगळ्यांनाच आहे. तुम्हालाही आहे. समोर साप दिसल्यानंतर मरणाच्या भीतीने कोण घाबरणार नाही? तसे तेही घाबरले, पळाले आणि मैत्रीणसुद्धा. तसं मी वाईट नाही, पण माझं वाईट करायला लागल्यावर मी का मागे राहावं? भले त्यासाठी मी सापांचा आश्रय घेतला असेल आणि माणसांवर प्रेम करायला, त्यांची रखवालदारी करायला साप थोडाच वेडा आहे. तो तर एक नंबरचा बुद्धू प्राणी. तो कशाला कोणाच्या प्रेमात पडेल? माझ्या तर खासच नाही. तुम्हाला इतरांना सांगायला ठीक आहे. नाग असे रस्त्यावर येऊन प्रसंगी मदत करत नाहीत. मैत्रिणीच्या घरी जाताना माझ्याच खोलीत असणारा, मी बंदिस्त करून ठेवलेला नाग एकूणच प्रसंगाची कल्पना होती. म्हणूनच मुद्दाम पिशवीची गाठ ढिल्ली करून ठेवली होती. तो बाहेर येणारच होता. आणि जयूच्या बाबतीत तरी काय? तिच्यासाठीच बांधावर नाग होता. पिशवीतला, दात काढलेला, निरुपद्रवी आणि हतबल झालेला. जयू हातातनं जाणार म्हटल्यावर पुन्हा एकदा प्रयोग करावा लागला. लक्ष ठेवून तिच्या होणाऱ्या नवऱ्याच्या रस्त्यावर नाग सोडला. एकटाच होता. मेला बिचारा. तेवढी काळजी मी निश्चितच घेतली. माझ्यावर संशयाची सुई येऊ नये म्हणून सगळी दक्षता घेतली. तसा मी हुशार आणि ज्ञानी आहे. लोकांना सहजपणे फसविता येतं हे मला चांगलंच ठाऊक आहे. भले आजी सापाला माझा रखवालदार समजत असेल, म्हणत असेल, पण मी तसा नाहीच. आजही मला नको असलेल्या माणसांसाठी साप माझ्या मदतीला येतात. मला नकोशी असलेली माणसं माझ्या घरात मुक्तपणे फिरणाऱ्या सापांमुळे मुक्कामाचा विचारही न करता लवकरात लवकर पाय काढता घेतात. तुम्हाला, इतरांना सहजपणे लुबाडणारे ढोंगी, जटाधारी, दाढीवाले, भगवी कफनी घातलेले लोक मला फसवू शकत नाहीत. घरातल्या काचेच्या बंद पेटीतल्या ताठ फणा काढून बसलेल्या नागाला किंवा खिडकीत गजांना वेटाळून बसलेल्या सापाला, पलंगाच्या गादीवर कोपऱ्यात वेटोळे घालून सुस्त बसलेल्या सापाला, जे पूर्णतः निरुपद्रवी आहेत अशांना पुन्हा पुन्हा नमस्कार करीत लगेचच पळ काढतात. एवढंच नव्हे तर या घराची साप राखण करतात. घरात बिनधास्तपणे मुक्त राहतात. याची टीप मिळाल्यामुळे चोर देखील चोरी करायचं धाडस करत नाहीत. आणि हो, सगळ्यात महत्त्वाचं, सापांशी मैत्री असल्याने माझ्याशी कोणी पंगा घेत नाही. आजी म्हणते तसा साप रखवालदार असेलही कदाचित, निदान माझ्यासाठी तरी.
श्रोते हो, आहे ना ही अद्भुत आणि विलक्षण अशी कथा? ही कथा ऐकून तुम्हाला काय वाटतं नक्की मला रिप्लायमध्ये सांगा. अशा कथा ऐकायला क्वचितच मिळतात आणि तुम्हाला जर आणखी यातल्या कथा ऐकायच्या असतील तर तुम्ही तसंही मला कमेंटमध्ये रिप्लाय करू शकता. मी यातल्या आणखी दोन तीन कथा तुमच्यासमोर सादर करायचा नक्कीच प्रयत्न करेन. चला तर भेटूया लवकरच एका नवीन कथेसह.